मित्रांनो, हाय, हॅपी माइंडफुल डे तुम्हा सर्वांना. मी कुठे आलोय? एका छोट्याशा डॅमवर. पावसात पूर्ण भरलेला आहे. आणि बघा, माझ्या मागे बघा तुम्ही, किती छान हिरवंगार वातावरण आहे. हिरवगार झाडी आहेत, झुडपं आहेत आणि पिवळसर गार प्रकाश पडला आहे. बघा तुम्ही, नक्की बघू शकता तुम्ही. खूप छान वाटतं इकडे आल्यावर. म्हणजे हा जो प्रकाश आहे उन्हाचा, हा काहीतरी आठवण करून देतोय मला, माझा भूतकाळ काय होता, हा प्रेझेंटमध्ये मी काय आणि मी आज कुठे उभा आहे. आणि वर्तमान क्षणात मी जगत असताना मला माझ्या माइंडफुलनेसचा अनुभव होतोय. आता तुमच्याशी मी संवाद साधताना तुम्हाला मी वातावरण दाखवतोय. हे वातावरण बघताना मी स्वतः माइंडफुलनेसचा अनुभव घेतोय. म्हणजे हा वर्तमान काळ मी जगतोय तुमच्या सोबत. बघा हा, जेव्हा तुम्ही वर्तमान काळात जगता तेव्हा तुम्हाला भूतकाळाची आठवण नाही राहत. तुम्हाला फक्त तो क्षण तुम्हाला अनुभवायचा असतो आणि तो तुम्ही अनुभवता. आणि तो क्षण म्हणजे काय? तो क्षण म्हणजेच वर्तमान क्षण. तो क्षण म्हणजेच माइंडफुल क्षण. आपण मेडिटेशन करतो, बराच वेळ मेडिटेशन सगळेच करतात, ध्यान लावतो आपण, आपल्याला शांतता मिळावी म्हणून आपण सगळं प्रयत्न करत असतो. पण एक लक्षात ठेवा, मेडिटेशन करतानाही तुम्ही जर वर्तमान काळात असाल तर तुम्हाला खूप आल्हाददायक वाटतं, छान प्रसन्न वाटतं. बघा तो सूर्य बघा, बघा पुन्हा एकदा बघा, तुम्हाला कसली आठवण करून देतोय का? मला तर नेहमीच आठवण करून देत असतो की मला पुढे काय करायचं आहे, कसं करायचं आहे. आणि आता मी ठरवलंय की स्वतःचा माइंडफुलनेस स्वतः शोधायचा. हा माझा माइंडफुलनेस आहे की मी इकडे येतोय, मला छान गार वाटतंय, इथे छान वाटतंय. आणि या प्रसन्न अनुभव घेताना म्हणजे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही की मला काय होतंय. हा आनंद, माझा उत्साह, चेहऱ्यावरची प्रसन्नता तुम्हाला दिसतच असेल. हे फार क्वचित वेळा आपल्याला मिळतं. लक्षात ठेवा, आपण प्रत्येकजण टेन्शनमध्ये असतो, ऑफिसला जातो, बिझनेस करतो, उद्योगधंदा करतो, सकाळी जातो, संध्याकाळी येतो. पण एक लक्षात ठेवा, स्वतःला वेळ देतो का आपण? नाही देत. एक लक्षात ठेवा, स्वतःला वेळ द्या. तुम्हाला काय हवंय? बस 10 मिनिटं, 15 मिनिटं आणि तुमचा माइंडफुलनेस तुमच्या समोर हजर. मग तुम्ही काय करता? तुम्ही ज्या शहरामध्ये राहता तिथे असं एक ठिकाण तर असेल ना की तुम्हाला तिथे जावंसं वाटतंय आणि काहीतरी करावंसं वाटतंय, तिथे शांतपणे बसावंसं वाटतंय. ते जा तिकडे आणि बघा की मला शांतता मिळते इकडे, मी शांत राहतोय, मी वर्तमानात जगतोय, मला खूप काही मिळतंय, माझा आनंद मिळतोय, ते सुख मिळतंय, त्या क्षणाचं सुख मला मिळतंय. अनुभवाचा क्षण असतो तो, लक्षात घ्या. ते अनुभवल्याशिवाय नाही मिळत. तुम्ही जेव्हा स्वतः अनुभव घ्याल, स्वतः जाल, स्वतः प्रयत्न कराल, तेव्हाच तुम्हाला हे सगळं मिळू शकतं. लक्षात घ्या. बघा पुन्हा तो सूर्य बघा कसा मावळतीला चाललाय. हळू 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 त्याची छटा बघा तुम्ही, ती छटा किती छान दिसते. आधी पिवळा होता आणि आता बघा तुम्ही तो कसा लाले लाल होतोय, हळू हळू हळूहळू लाल होतोय, लाल होतोय, लाल होतोय, नारंगी होतोय. आणि या सूर्यास्ताचा प्रत्येक क्षण जगताना आपल्याला आपलंच आयुष्य आठवतं, काय करायचंय, मी इथे का आलोय. खूप छान वाटतं, म्हणजे अनुभवच वेगळा असतो. बघा तुम्ही विचार करून बघा या गोष्टींचा. आणि बघा, सूर्यास्त झाल्याशिवाय मी हा व्हिडिओ काही पॉज करणार नाही. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ सूर्यास्त झाल्याशिवाय मी काही बंद करणार नाही. तुम्हाला पूर्ण सूर्यास्त दाखवायचा आहे मला हा. बघा पुन्हा एकदा बघा, किती छान दिसतोय. हळू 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 जातो. आता बघा कसा गोल दिसतोय तुम्हाला. बघा छान दिसतोय की नाही बघा. हा एक माइंडफुल क्षण आहे. माइंडफुल क्षण तुम्ही जगताना माइंडफुलनेस नाही दाखवला तुमच्या जगण्यामध्ये तर कसं लाईफ होईल सांगा मला. हे लाईफ तर हेच तर लाईफ आहे, आयुष्य हेच तर आहे. बघा, माइंडफुलनेस म्हणजे काय? वर्तमानात जगणं. बस हेच तर करायचं आहे तुम्हाला. 10 मिनटं काढा तुमच्या रोजच्या जीवनातली आणि तुम्हाला जे हवंय ते करा. बस सुरुवात निसर्गापासून करा. एक झाड असेल, झाडाखाली बसा, शांत निवांत बसा, मस्त बसा, छान बसा, डोळे लावून बसा, आपल्या तंत्रीमध्ये बसा, पण बसा आणि त्या क्षणाचा माइंडफुल डे, माइंडफुल दिवस अनुभवा.
एक लक्षात घ्या, तुमची मनाची शांतता, तुमच्या डोक्याची शांतता ही फक्त तुमच्याच हातात आहे. कोणी दुसरा व्यक्ती येणार नाही आणि तुम्हाला शांतता देणार नाही. आलं का लक्षात? म्हणून सांगतोय की माइंडफुलनेसमुळे आपण वर्तमानात जगतो. वर्तमानात जगताना आपण आपल्या श्वासावरच लक्ष केंद्रित करतो की मी या क्षणामध्ये आहे, हा क्षण जगतोय, हा क्षणाला मला अनुभवायचं आहे, खूप काही करायचं आहे. बघा हा, जर तुम्ही प्रयत्न केलात, तुम्ही एक दिवस ठरवलात आणि मला जायचंच आहे असा विचार केलात तर नक्की जाल ना तुम्ही, आहे की नाही? सगळं तुमच्यावरच आहे. लक्षात घ्या. बघा पुन्हा एकदा बघा, तो सूर्य बघा, आता हळूहळू हळू कसा मावळतीला येतोय बघा. बघा किती छान दिसतोय, हळू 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 हळू. पण ना डॅमवर सूर्यास्ताची मजा चाखायची असेल ना तर तुम्हाला यावंच लागेल इकडे. मी तर नेहमीच येत असतो. आता पावसाळा सुरू होता, मी काही येऊ काही शकलो नाही, पण आता निवांतपणे आलो आहे आणि तो सूर्यास्त अनुभवतोय, माइंडफुलनेस अनुभवतोय माझा. माइंडफुलनेस हा शब्द लक्षातच ठेवा तुम्ही, हा कोरून ठेवा, डोक्यात फिट करून ठेवा की मला माझं आयुष्य माइंडफुलनेसमध्ये जगायचं आहे. प्रत्येक क्षण, प्रत्येक प्रेझेंट मुमेंट हा मला जगायचा आहे, हा मला अनुभवायचा आहे. बघा पुन्हा एकदा बघा, आता हळूहळू हळू तो सूर्यास्ताला चाललाय. बघा बघा नीट बघा, दिसतोय तुम्हाला? छान वाटते की नाही? जास्त काही बोलत नाही आता, फक्त काही सेकंद मी तुम्हाला फक्त हा सूर्यास्त दाखवतोय, तुम्ही त्याचा अनुभव घ्या. फक्त त्या सूर्याकडे एक टक बघा, तो मावळतीला जाताना फक्त एक टक बघा त्या सूर्यास्ताकडे आणि तुम्हाला कसं वाटतंय ते बघा. तो अनुभव घ्या सूर्यास्त होतानाचा. आता काही बोलत नाही मी, शांत राहतो. आता तुम्ही फक्त तो अनुभवा.
कसं वाटतंय? छान वाटतंय की नाही? एक टक तर सूर्याकडे बघत राहा आणि तो सूर्य कसा मावळतोय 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 त्याकडे लक्ष द्या. एक टक बघत राहा, फक्त बघत राहा, काही करू नका. फक्त जिथे तुम्ही आहात त्या स्थितीत बसा आणि फक्त त्या सूर्याकडे बघत राहा. तो पूर्ण मालवेपर्यंत, ढगाआड जाईपर्यंत, डोंगराआड जाईपर्यंत त्याच्याकडे बघत राहा आणि तुमचा अनुभव घ्या. तुम्हाला कसं वाटतं हे नक्की मला सांगा, कमेंट करा. तुम्हाला अनुभव काय वाटला त्या गोष्टीचा जे तुम्हाला सांगितलंय. हा सूर्यास्त होताना तुमचा अनुभव काय होता? तुम्हाला कोणते अनुभव दाटून आले? तुम्हाला कोण आठवतंय का सूर्यास्ताच्या वेळेस? तुम्ही कोणासोबत बसला होता का सूर्यास्ताच्या सोबत? खूप आठवणी असतात हो आपल्या आयुष्यात. बघा आता, बघा पुन्हा एकदा बघा, आता कसा नारंगी झालाय तो. बघा बघा, तो नारंगी झालाय, छान नारंगी दिसतोय. तुम्हाला लांबून दिसतोय पण मला अक्षरशः इतका छान नारंगी कलर दिसतोय त्याचा की मी सांगू शकत नाही की किती सुंदर दिसतोय तो. अतिशय गोल दिसतोय, एक नारंगी छटा त्याला आलेली आहे. खूप छान वाटतंय, खरंच छान वाटतंय. बघा पुन्हा एकदा बघा, पुन्हा एक टक बघा त्या सूर्यास्ताकडे आणि अनुभव घ्या. एक टक बघत राहा. असं छान वाटतो की नाही? चला थोडं चालत जाऊया. चालता चालता तुम्हाला दृश्य दिसेलच. बघा आता तुम्हाला छान नारंगी रंग दिसत असेलच.
बघा किती छान नारंगी रंग दिसतोय, एकदम छान वाटतो. बघा थोडे पानं फुलं पण दिसतात मध्ये मध्ये. बघा पुन्हा एकदा बघा, शांतपणे बघा, शांतपणे बघा. आता पूर्ण मावळतीला आलाय. बघा तुम्हाला छान वाटत असेल. असा हळू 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 चाललाय. आपण तो क्षण अनुभवतोय सूर्यास्ताचा. बघा पुन्हा एकदा बघा तो सूर्य आहे की नाही. खूप मजा येते असं करताना. हा व्हिडिओ शूट करताना मी त्या सूर्यास्ताकडे बघतोय आणि त्या व्हिडिओकडे माझं लक्ष आहे, पण तो अनुभवही घेतोय, हा व्हिडिओ तयार करतोय मी. म्हणजे सांगू शकत नाही, शब्दामध्ये मी वर्णन करू शकत नाही या क्षणाला मला काय वाटतंय. बघा ऑलमोस्ट पूर्ण आता सूर्यास्त झालेला आहे. नक्की कमेंट करा तुम्हाला कसं वाटतं, सूर्यास्त कसा वाटला. तुमच्या कमेंटची वाट बघतो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.